तुम्ही सांभाळता का मायबापाला? म्हटलं हे मी नाही सांभाळत. काय महाराज आहे, लोकांना सांगतो मायबापाला सांभाळा, स्वतः सांभाळत नाही. म्हटलं मी मायबापाला नाही सांभाळत रे, मायबापच आम्हाला सांभाळतात, मायबाप आम्हाला सांभाळतात. जगातली सगळ्यात मोठं दैवत न मातु पर दैवत आहा, आईसारखं दैवत या विश्वाच्या पाठीवरती नाही. काय माहितीये का, देव हा कायमचा देवच असतो. तुम्ही आम्ही भक्त राहत नाही, आई ही कायमची आईच असते. तुम्ही आम्ही लेकरू राहत नाही, तुम्ही आम्ही लेकरू राहत नाही. सांभाळा त्यांना, त्यांची सेवा करण्याची तुम्हाला एखाद्या वेळेस त्यांची विष्ठा उचलण्याची जरी वेळ येत असेल, एखाद्या वेळेस ते घरात त्या ठिकाणी भाजीवरती पडलेले आहे, एखाद्या वेळेस विष्ठा उचलण्याची जर संधी मिळत असेल तर त्या संधीचं सोनं करा. जगातली तुम्हाला कुठली शक्ती पराभूत करू शकणार नाही. ज्यावेळेस तुम्ही आम्ही लहान असताना आई जेवण करत असताना आपण आईच्या मांडीवरती जरी शी केली, आईने कधीच वाईट वाटून दिलं नाही, कधी वाईट वाटून दिलं नाही. आहे त्या ताटावून जेवत्या ताटान उचलली आणि तुमची शी धुतली महाराज. या पलीकडे काय करायला पाहिजे? कलियुगात मायबाप आवाज देतात, प्रतिउत्तर देण्याकरता टाइम नाही राहिला. नाथ महाराज म्हणतात, अशी अवलाद जन्माला आली त्यावेळेस मृत्युमुखी पडली असते तर बरं झालं असतं. आवाज देतात मायबाप, कलियुगात प्रतिउत्तर देत नाही. नाथ महाराज म्हणतात, माता माऊली पाचारिता, शब्द दिला नाही मागुता, बैरा झालो नरदेता, एका जनार्दनी स्मरे आता. सांभाळा, त्यांनाही भावना आहे, जगू द्या. ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, जिसका प्रेम का अंत नहीं उसे माँ कहते हैं, उसे माँ कहते. सांभाळा, जगू द्या, त्यांनाही भावना आहेत, काही लागत नाही. बाजारात गेलात, पावशर शेव लेकरा करता आणली, छटाक शेव मायबापा करता आणा, खाणार नाही हो ते, तसेच देव घरात ठेवून देतील. सकाळी उठल्यानंतर नातवाला म्हणतील, घे तुझ्या बाबांनी आणले, जगू द्या. बायकोला 2000ची साडी आणली, आईला 200-500 रुपयाची घेऊन या. बायको तरी म्हणल भळभळी असे तसे, तिचाही अधिकारी आणा तिला, पण आईलाही घेऊन या. 4-5 जणीला दाखवेल, 4 चौघीला दाखवेल, अरे माझ्या लेकरांनी साडी आणली रे, माझ्या लेकरांनी साडी आणली, जगू द्या. बापाला धोत्राचा जोडा एखादा या नकळत घेऊन या आणि त्याच्या चेहऱ्यावरचा हास्य बघा. जगू द्या त्यांना. ज्याचे मायबाप गेले त्याला विचारा काय असतं, बाप काय असतो बघा, बाप काय असतो. बापा बाप बाप झुरतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप कष्टाचा बारी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना देऊन कांड उसाच चाटतो या, खमीस खवास फाटलेल सुई दोऱ्यानं शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेल. आली जत्रा गावाची, बाप जत्रेत फिरायचा, हे उधार पाधार कपडे पोरांना आणायचा, चूल पेटत नव्हती. दिस दिवस घराला पायली भर दाण्यासाठी, बाप गल्लीत फिरला, बाप गल्लीत फिरला. संपत्ती कमवण्यापेक्षा संतती कमवा. संतती लायक असेल, कमवण्याची गरज नाही. संतती नालायक निघाली, कमवलेलं देखील काही कामाचं नाही, कमवलेलं देखील काही कामाचं नाही. सांभाळा त्यांना. अलीकडे फार काळ विचित्र आहे, सांभाळा. आई ही काही सामान्य नसते. मी परवा परवा आई तुझ्या मूर्तीवाणी याचं ट्रान्झेक्शन यांच्या बंजारी भाषेमध्ये केलं. मला ती भाषा आवड. याडी तारो मूर्ती सरी सारी जगेम मूर्ती छेनी. याडी तारो मूर्ती सरी सारी जगेम मूर्ती छेनी. अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी. अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी. नादानपणेम गोदेम तार, नादानपणेम गोदेम तार, ए तो दवताना, अमृतो सरीक याडी पराई तू पाना. तारे उपकारेरो आसो तोड जगेम छेनी. अनमोल जन्म दिनी ग याडी तार उपकार फिटवाळो कोनी. अनमोल जन्म दिनी ग याडी तार उपकार फिटवाळो कोनी. शाळे माहिती आऊ जनम, शाळे माहिती आऊ जनम, वाट तू दिखती मार, घळो तारो प्रेम याडी अपरंपार. हरद आवच तार, असो दैवत जगेम छेनी. अनमोल जन्म दिनी ग याडी तार उपकार फिटवाळो कोनी. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिनी ग याडी तार उपकार फिटवाळो कोनी. उपकार फिटवाळो कोनी. उपकार फिटवाळो कोनी. जेऊरकर, बायकोसाठी डोंगर जरी उचलला, बायको तुम्हाला thank you पण म्हणणार नाही, thank you पण म्हणणार नाही. परमार्थासाठी काडी उचला, मंडपात काडी उचला, त्याचं बेनिफिट, त्याचा फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
वर्ष वय माझं, 80 वर्षात देवाने कधीच मला 1 रुपयाची बिलाची पावती मागितली नाही, म्हणून मला रडायला येतंय, म्हणून मला रडायला येतंय. देव तुमचा माझा सांभाळ करतोय. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलीला ऐसे नाही. जेऊरकर, कधीच देव पावती मागत नाही. वर्षात एक पावती मागतो, तो आपला रामनवमी हनुमान जयंती उत्सव असतो, तिथं एक पावती देत चला, देत चला. देवाचा व्यवहारच असा आहे, घेसी तेव्हा देसी, हा, अससी उदार, त्याचा तो व्यवहार आहे, त्याच्याशिवाय तो काही देत नाही बा. आता अलीकडे त्या वडाळीला माझी कथा झाली माऊली, आणि सावकाराला नाही तर देव बघा कसं वसूल करून घेतो. प्रसंग आठवला म्हणून सांगतो. आता 4-5 दिवस झाले माझी कथा झाली तिथं. दादा महाराज, सावकार आला आणि सावकाराने 2 रुपये पायावर ठेवले माझ्या. मला वाईट वाटलं, सावकार माणूस 2 रुपये पायावर ठेवतोय, मला चिकट माणूस आहे, 2 रुपये पायावर ठेवले. एक पाठीमागून म्हातारी आली, त्याच्या पाठीमागं उभी होती आणि सावकाराच्या हातात 2000ची नोट दिली. सावकाराने ती घेतली आणि माझ्या पायावर ठेवली. सावकाराला लाज वाटली, अरे मी सावकार आहे, 2 रुपये पायावर ठेवतोय, ही काबाड कष्ट करणारी म्हातारी सावकाराच्या हातात 2000ची नोट दिली. बाकीच्या गवळणी म्हणतात, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड.